माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, शिवजागर, शंकराचे गाणे. हिंडू नको नागराजा रानावनात, हिंडू नको नागराजा रानावनात, जागा देते मंदिरी माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा असा रानावनात, हिंडू नको नागराजा असा रानावनात, जागा देते मंदिरी माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी माझ्या अंगणात. उन्हा पावसात आता फिरू नको देवा, उन्हात पावसात आता फिरू नको देवा, मंदिरी तुझं ठाण मांड करते तुझी सेवा, मंदिरी तुझं ठाण मांड करते तुझी सेवा. सदैव ठेवशील देवा तुला माझ्या ध्यानात, सदैव ठेवील देवा तुला माझ्या ध्यानात, जागा देते मंदिरी अंगणात, जागा देते मंदिरी अंगणात. हिंडू नको नागराजा सगळा वनात, हिंडू नको नागराजा वनात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी मी ये माझ्या अंगणात. रोज सकाळी देवा घालीन तुला स्नान, रोज सकाळी देवा घालीन तुला स्नान, हार घालून करीन मी पूजा आणि छान, हार घालून पूजा करीन तुझी आरती छान. भजनाचा सोहळा चालला ताटामाटात, भजनाचा सोहळा चालला ताटामाटात, जागा देते मंदिरे मी अंगणात, जागा देते मंदिरे मी माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा असा रानावनात, हिंडू नको नागराजा असा रानावनात, जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी मी ये अंगणात. तुझ्यामुळे होऊ दे घरदार माझं तीर्थ, तुझ्यामुळे होऊ दे घरदार माझं तीर्थ, तुझ्या भक्तीने येऊ दे माझ्या जीवनाला अर्थ, तुझ्या भक्तीने येऊ दे माझ्या जीवनाला अर्थ. रंगून जनार्दनी तुझ्याच नामात, रंगून जनार्दनी मी तुझ्याच नामात, जागा देते मंदिरे मी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरे मी ये अंगणात. हिंडू नको नागराजा रानावनात, हिंडू नको नागराजाचा रानावनात. जागा देते मंदिरी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी मी ये माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी मी ये माझ्या अंगणात. हिंडू नको नागराजा माझ्या रानावनात, हिंडू नको नागराजाचा रानावनात. जागा देते तुला मंदिरी माझ्या अंगणात, जागा देते मंदिरी माझ्या अंगणात. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.